सकाळी गेल्लय बाजारात, आणूक गेल्लय दुसराच आणि घेऊन इलय तिसराच. माशाच्या बाबतीत असाच घडता. ताजे दिसले की गाडी थंयच वळवतो, मासे घेतो, घराक आणून ठेवतो आणि मग परत जाऊन आपला वया काम करतो. चिंगळा मिळाली आचरेवालनीकडे, ताजी फडफडीत होती. एक वाटो घेऊन इलय, स्वच्छ साफ केलंय, त्याचे धागे बिगे काढलंय, धुतलंय, त्याका मीठ, आला लसूण पेस्ट, हळद, लाल तिखट आणि जरा चिंचेचो कोळ लावलंय. आगळ जरा संपला म्हणा, म्हणजे चव आंबट तिखट ना भारी येता. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ते घोळवलंय आणि असे लोखंडी पॅनवर ना एक एक लावून घेतले. चुरचुरीत तळून खायची, अप्रतिम चव येता. आणि मोठे होते हो, त्यामुळे तो म्हटला वाटो पटकन मिळालो आणि ताजो फडफडीत असा, सोडा कित्याक. आणलंय सगळा ह्या केलंय, त्याका मीठ बीठ लावलंय आणि परत बाजारात जाऊन माझा जा काम होता ता करून इलय. आमका मार्केट जवळ असा हो, ताजे फडफडीत मासे मिळतात, फक्त ते घेणाऱ्याक कळाक होया, नाहीतर ती मासेवाली पण गंडवतात बऱ्याच लोकांका. ते आमच्या प्रत्यक्ष फुड्यात पण असा होता, आमका समजतात म्हणान असे आमका ताजे मिळतात. असे चिंगूळ आणा, तळा, खावा, बरोबर केलंय चवळीची आमटी, आवडतले आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.